शिवशंभोच्या चरणांशी माझं मन हरवून गेलं, धारांमध्ये गंगाजल आणि ओठांवर शिवाय नमः आलं. हर हर महादेवाचा जप चालू राहो, श्रावणात जीव भक्तीत गुंतवून राहो. होय श्रोते हो, लवकरच श्रावण मास सुरू होत आहे. चातुर्मास सुरू झालेला आहे आणि चातुर्मासातला आषाढ मास हा संपत आलेला आहे आणि आषाढापाठोपाठ जो येतो गंध दरवळत तो असतो श्रावण मास, जो असतो पावसाचा ऋतू आणि पावसाला अत्यंत मंदगतीने घेऊन येणारा, धरती मातेला शांत करणारा, हिरवळ दाटवणारा असा श्रावण मास लवकरच पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. तर आज आपण InfoGodSwamiAai चॅनलवरती डिस्कस करणार आहोत की श्रावण मास कधीपासून सुरू होत आहे, कधीपर्यंत आहे, काय महत्त्व आहे आध्यात्मिक आणि आहाराच्या दृष्टीने श्रावण मासाचं, व्रत वैकल्यांसाठी का एवढं इम्पॉर्टंट मानलं जातं श्रावण मासाला, आणि श्रावण मासामध्ये आपण काय केलं पाहिजे आहारासाठी आणि मनशांती मिळवण्यासाठी, हे सर्व काही आज आपण InfoGodSwamiAai चॅनलवरती जाणून घेणार आहोत. तर जे लोक फर्स्ट टाइम InfoGodSwamiAai channel बघत आहेत त्यांनी आजचा व्लॉग पूर्ण बघावा. आजचा व्लॉग श्रावण मासावर आधारित आहे. बाकीचे पण व्लॉग व्हिडिओ जे अवेलेबल आहेत InfoGodSwamiAai चॅनलवरती ते देखील तुम्ही बघा. आणि जर तुम्हाला InfoGodSwamiAai चॅनलची इन्फॉर्मेशन इम्पॉर्टंट वाटत असेल, लाईफ चेंजिंग वाटत असेल तर InfoGodSwamiAai चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर जसं मी सांगितलं की श्रावण मास हा चातुर्मासापैकी एक अत्यंत महत्त्वाचा आणि हिरवळ दाटवणारा, पाऊस घेणारा ऋतू आहे आणि यामध्ये आपलं मन श्रावणामध्ये डोलत राहतं, कारण भोळा भंडारी हा श्रावणात येतो. म्हणजेच आपले देवाधिदेव शिवशंकर भोलेनाथ हे श्रावणात सर्वत्र येत असतात, फेरफटका धर्तीवरती मारत असतात, ते अत्यंत आनंदाने डुलत असतात. त्यावरूनच आपल्या मनामध्ये येतं, नंदीवर येतो गडबडत, बेलपत्रांची पूजा झडते, गंगा घोटाळते जटांमध्ये, भक्तीचं जळ वाहत राहतं उरी, ओम नमः शिवायचा घोष घुमतो, श्रावण सण प्रत्येकाच्या हृदयात फुलतो. असे आपले देवाधिदेव महादेव यांना अर्पण असलेला, त्यांच्या चरणी समर्पित असलेला चातुर्मासातला हा श्रावण मास आपल्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आध्यात्मिक प्रगती घडवून आणणारा आहे. महादेवाचा दरबार उपवास ठेवतो, जीव ओवाळून लावतो.
कंठी रुद्राक्ष नेत्रात हरिभाव, शिवनाम जपारे आळवारे का, भोळ्याच्या कृपेने जीवन उजळा होय. म्हणजेच ह्या श्रावणामध्ये आपण महादेवांची उपासना ही अत्यंत नम्रतेने करायची आहे. ह्यातला कोणताही सोमवार चुकवायचा नाही. श्रावण मासाचे अत्यंत आध्यात्मिक महत्व आहे. शिवांच्या उपासनेला अत्यंत महत्व श्रावण मासामध्ये दिलेले आहे. त्याने आपले मन शुद्ध होते व संयम वाढतो. तर चला बघूया, श्रावण मास हा पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून सुरू होऊन जो पुढच्या महिन्यात साधारण ऑगस्ट मध्ये संपणार आहे. तर किती सोमवार आलेले आहेत ते आपण जाणून घेऊयात. साधारण चार सोमवार या श्रावण मासामध्ये आलेले आहेत. श्रावण मासामध्ये कोणते कोणते सण समारंभ येतात आणि आपण त्याचे काय म्हणजे नियम पाळायचे आहेत, व्रत उपवास काय करायचे आहे, निसर्गाची देखील काय पूजा करायची आहे, पावसाळ्याचे आगमन होते तर त्याचे कसे आपण स्वागत करायचे आहे ते आपण आता जाणून घेऊयात. जसं सांगितलं की चातुर्मासातला महत्त्वाचा महिना हा श्रावण मास आहे. तर ह्या श्रावणामध्ये आपल्याला सौभाग्य प्राप्तीसाठी, आरोग्य मिळण्यासाठी, मनशांतीसाठी भगवान महादेवांचे शिवशंकरांचे व्रत करायचे आहे. पार्वती माईने देखील श्रावणातच भगवान शिवशंकरांचे व्रत आरंभ केले होते आणि त्यांना वरप्राप्ती झाली होती भगवान भोलेनाथांची. तसेच प्रत्येक कुमारिकेने श्रावणात जेवढे पण सोमवार येतील, चार येतील, पाच येतील, त्याचे व्रत करायचे आहे. तुम्हाला जसे जमेल तसे करायचे आहे. बेलपत्र, दूध, पाणी, पंचामृत अर्पण करून त्यांना तुम्ही इतर नैवेद्य, चुरमा किंवा त्यांच्या आवडीचा एखादा पांढरा पेढ्याचा नैवेद्य किंवा पांढरी खीर अर्पण करून, निळी पांढरी फुलं अर्पण करून, त्यांना चंदन भस्म लावून त्यांचा अभिषेक करून प्रत्येक सोमवारी त्यांचे आपण व्रत करायचे आहे. उपवास करायचा आहे, फलाहार घ्यायचा आहे किंवा निरंकार करायचा आहे किंवा उपवासाचे पदार्थ खायचे आहेत व त्याचाच नैवेद्य आपण शिवशंकरांना दाखवायचा आहे. हे व्रत तुम्ही घरी करू शकता किंवा शिवालयात जाऊन करू शकता. श्रावण सोमवारचे व्रत ठेवले तर शिवकृपा प्राप्त होते कुमारिकांना किंवा सौभाग्यवतींना देखील सौभाग्य वाढण्यासाठी. अकाली मृत्यू टळतो, त्याने सौभाग्याची प्राप्ती होते, आरोग्य मन शांती मिळते. पुरुष देखील ह्या महिन्यात उपवास करू शकतात आणि पुण्य प्राप्त करू शकतात, भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद प्राप्त करू शकतात. या महिन्यात सोमवारचे व्रत, नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी हे प्रमुख सण असतात. त्यामुळे प्रत्येक सणाला आपण सोमवार धरून नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा किंवा कृष्ण जन्माष्टमीला शिवलिंगावर बेलपत्र, दूध, जल, पंचामृत अर्पण करायचंच आहे. चंदन भस्म इत्यादी अर्पण करायचंच आहे. पुराणानुसार एक कथा आहे की जेव्हा समुद्र मंथन झाले त्यातून एक कालकूट विष बाहेर पडले. संपूर्ण सृष्टीचा नाश होणारं असं ते विष होतं की हे विष जर चुकून जरी कुणी प्राशन केलं किंवा ते जर पसरलं सृष्टीमध्ये तर सगळ्यांचा मृत्यू संभवणार होता. तेव्हाच भगवान शिवशंकरांनी मोठ्या मनाने हे विष पिऊन टाकलं व ते निळकंठ म्हणून प्रसिद्ध झाले.
आणि त्यांनी जेव्हा हे विष गिळले, प्राशन केले, तेव्हा ते पोटात न जाता गळ्यामध्येच अडकले. त्यांच्या तपश्चर्येचा, त्यागाचा सन्मान म्हणून श्रावण महिना हा मानला जातो. व जो दिवस होता त्यांनी विष प्राशन केलं तो श्रावणातला सोमवार होता. त्यामुळे श्रावणी सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त झालं आणि भगवान भोलेनाथांना, शिवशंकरांना नीळकंठ हे नाम प्रसिद्ध झालं. शिवनामाचा जप कराहो, पावसात येतो श्रावण, हर हर गंगा घना घना हो, हरिपाठ म्हणा म्हणा हो, नित्य वाचा हर हर महादेव. म्हणजेच भगवान शिवशंकरांचे व्रत करायचे आहे, शिवाचा जप करायचा आहे, ओम नमः शिवाय शिवाय नमः किंवा महामृत्युंजयचा जप करायचा आहे दर सोमवारी किंवा पूर्ण महिनाभर श्रावण महिन्यात जेवढ्या वेळा शक्य होईल अकरा, एकवीस, एक्कावन्न वेळा, एकशे आठ वेळा बेलपत्र दररोज अर्पण करायचे घरी किंवा शिवालयात जाऊन. अभिषेक करता आला तर दररोज करायचा आहे किंवा सोमवारी तरी करायचा आहे. आणि शिवतांडव स्तोत्र, रावण रचित शिवतांडव स्तोत्राचं पठण आपण करायचंच आहे. श्रावण आला भक्ती घेऊन आला, शिवपिंडीवर पाणी वाहताना मी हरपून मला घेऊन गेला, बेलाचे पान आणि निळ्या आकाशात मी हरपतो त्या भोळ्याच्या श्वासामध्ये, असं आपल्याला वाटलं पाहिजे. इतकं आपण ह्या भक्तीमध्ये श्रावण मासात रंगून जायचं आहे. श्रावण मास म्हणजे भक्ती, शांती आणि आध्यात्मिकचा उन्नतीचा काळ आहे. ह्या महिन्यामध्ये आपल्या जीवनात सुख, समृद्धी, समाधान, महादेवांची कृपा प्राप्त होते. आणि ह्या व्रतवैकल्यांबरोबर आपण आहार विहारावरती देखील कंट्रोल आणायचा आहे, कारण यामध्ये पावसाळा सुरू होतो. त्यामुळे श्रावण व्रताचे तर महत्त्व आहेच तरी तसेच आहाराचे देखील महत्त्व आहे की आरोग्यदृष्ट्या श्रावणाचे काय महत्त्व आहे किंवा काय व्रतांचे महत्त्व आहे ते जाणून घेऊयात. श्रावणातले उपवास हे पचन संस्था सुधारतात, कारण चातुर्मासात आपली पचन संस्था मंदावलेली असते. उपवासामुळे पचन संस्था सुधारते, ती जागेवरती येते. पावसाळ्यामध्ये अनेक भाज्यांमध्ये किडे मकोडे किंवा जंतू असू शकतात, त्यामुळे ठराविकच पालेभाज्या ह्या खाल्ल्या जाव्यात पावसाळ्यामध्ये. यामुळे शरीर सडत नाही आणि सात्विक आहार आणि पचन संस्थेला आराम मिळतो. दूध, फळं, लिंबू पाणी, उपवासाचे पदार्थ, ज्यूस असे आपण डिटॉक्सिफिकेशनचे पदार्थ आणि भाज्या खाल्ल्या पाहिजेत, त्याने शरीर डिटॉक्स होतं आणि आपोआपच आपल्या शरीराचं रक्ताभिसरण सुधारायला सुरुवात होते. आपलं ब्लड प्रेशर देखील जागेवरती नीट चालू राहतं. मांसाहार, कांदा, लसूण, मैदा, गोड पदार्थ आपण टाळायचे आहेत, ज्याने श्रावणात किंवा पावसाळ्यामध्ये शरीरामध्ये दोष, पित्त रस वाढू शकतो. श्रावणामध्ये आपण काय खायचं आहे तर दूध, ताक, लिंबू पाणी, उपवासाचा राजगिरा, साबुदाणा, शिंगाडे, केळ, सफरचंद, डाळिंब असे रसाळ फळं खायचे आहेत. घरगुती गूळ, साजूक तूप. आणि काय टाळायचं आहे तर मांसाहार, अंड, तळलेले पदार्थ टाळायचे आहेत. बर्फाचं थंड, फास्ट फूड, बासी अन्न आणि इतर गोष्टी, दुसऱ्यांच्याकडचं जेवण, जे शिळं जेवण ते देखील टाळायचं आहे. श्रावणामध्ये आपण उपवास धरून मनाची शुद्धी आणि संयम प्राप्त करायचा आहे. श्रावणातले व्रत वैकल्य केले, आहारावरती आपण कंट्रोल आणला, विहार करत राहिलो, हिरवळीमध्ये आणि स्वच्छ वातावरणात जर सकाळी फिरलो, संध्याकाळी फिरलो तर आपल्या शरीरातील तमरोस कमी होतो, तमरस, आणि आपला तप, संयम, भक्ती याचा संगम साधतो. त्यामुळे आपले मन शुद्ध राहतं, अहंकार दूर होतो. सोमवारच्या व्रताचं विशेष महत्व आहे. शिवांची आपोआपच आपल्याकडून उपासना घडते आणि शिवाला श्रावण मास अत्यंत प्रिय असल्याने उपवास, जलाभिषेक, बेलपत्र अर्पण केलं, जप केलं तर आपल्या मनाला शांत प्राप्त होऊन पुण्य प्राप्त होते. आणि तसेच शिवाच्या जवळ जाण्यासाठी आपल्याला एक संधी मिळते आणि इच्छित फलप्राप्ती होते. जसं कुमारिकांना सौभाग्य प्राप्ती होऊ शकते, ज्या सौभाग्यवती आहेत त्यांचे सौभाग्य टिकून राहू शकते, त्याची उन्नती होऊ शकते. पुरुषांना मानसिक शांती, आरोग्य, यश, कीर्ती हे श्रावण मासातील आणि भगवान शिवशंकराच्या उपासनेने प्राप्त होऊ शकते. त्यामुळे श्रावण मासामध्ये आपण भगवान शिवशंकरांची जितकी शक्य होईल तेवढी उपासना करायची आहे आणि आपण आपल्या मनामध्ये कायम कृत कृतज्ञता बाळगायची आहे की श्रावण हा मास आपल्याला आपल्या आध्यात्मिक उन्नतीकडे घेऊन जातो, तसेच धर्माशी जोडून ठेवतो, तसेच शारीरिक शुद्धी करण्यासाठी आणि मनशुद्धी करण्यासाठी प्रेरित करतो. त्यामुळे भगवान शिवशंकरांच्या चरणी आपण कृतकृत्य राहायचं आहे आणि कृतज्ञता व्यक्त करायची आहे. त्यांना नम्रपणे प्रार्थना करायची आहे की हे व्रत भगवान शिवशंकरांनो की आपण ते मान्य करा आणि दरवर्षी असेच माझ्याकडून उपासना करून घ्या. आणि श्रावणातले प्रत्येक जे सण येणार आहेत, नागपंचमी, रंग रक्षाबंधन, बंधन, नारळी पौर्णिमा, कृष्ण जन्माष्टमी, तेव्हा देखील मी तुमची उपासना करेल, तुम्हाला बेलपत्र वाहील असा संकल्प करायचा आहे. त्यामुळे श्रावणातला कोणताही आपण उपवास असेल, व्रत असेल टाळायचं नाहीये. आपल्याला जेवढी शक्य आहे तेवढी उपासना करायची आहे आणि भगवान शिवशंकरांच्या जवळ जायचे, गरिबांना आपण मदत करायची आहे, सुहासिनींना हळदी कुंकू आपण सोमवारचं करू शकतो, गरजूला आपण अन्नदान, वस्त्रदान करू शकतो आणि आपल्या श्रावण मासात जेवढं पुण्य प्राप्त करून घेता येईल तेवढं आपण करू शकतो. तर आजचा कंटेंट आपण श्रावणातले एक गीत ऐकून एंड करूयात. आणि जर तुम्हाला काही क्वेश्चन्स असतील, डाऊट असतील तर मला तुम्ही नक्की विचारा कमेंटद्वारे. तुमचा चॅनल असेल, प्रमोशन करायचं असेल तरी कमेंटद्वारे तुमच्या चॅनलचं नेम, चॅनलची लिंक, चॅनलचं डिस्क्रिप्शन मला पाठवायला विसरू नका. तुमच्या चॅनलचं प्रमोशन InfoGodSwamiAai या चॅनलवरती मी नक्की करेल. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, नवीन भागामध्ये. Stay tune on InfoGodSwamiAai channel. Shravan आला गगनात, पाऊस आला अंगणात, हर हर महादेव म्हणत भक्ती वाहते माझ्या मनात. सोमवारची ड्युटी, शिवपिंडीवर चंद्राची रेख, भोळ्यांचं निदान भक्तांच्या प्रेमात लेख. श्रावणातले नाते दृढ व्हावे, शिवभक्तीत माझे जीवन उजळून निघावे.
सगळ्यांना श्रावण महिन्याच्या शुभेच्छा. सगळ्यांना श्रावण मास आरोग्यदायी जावो, सुख समृद्धीचा जावो, भगवान महादेवांची कृपा प्राप्त करून देणारा राहो, ही सदिच्छा भगवान शिवशंकरांच्या चरणी मी करते व आजचा कंटेंट मी एंड करते. श्री स्वामी समर्थ.